नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत रामशाम मैदान खिडकाळी. कैलासवासी अलका गजानन शेठ पवार यांच्या तृतीय पुण्यस्मरणार्थ आपण एक भव्य दिव्य असं बिनजोडचा मैदान आयोजित केलेलं आहे. आयोजकांशी तर बोलणार, तत्पूर्वी आपण हेमंत दादाशी बोलूया. हेमंत शेठ, नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज तुम्ही या मैदानाची पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. काय सांगाल आजच्या या मैदानाबद्दल?
पहिल्यांदा मी तृतीय पुण्यस्थितीच्या निमित्ताने अलकाताई यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो, कारण आमचे मित्र अविनाश पवार त्यांच्या मातोश्री आणि त्यांच्या नावाने हा मैदान ठेवलेला आहे. तर कुठेशीन तरी त्या मैदानाची या चांगल्या पद्धतीत व्हावी, तर ह्याच्यासाठी आम्ही इथं आज आलेलो आहे.
ओके. दादा, आज मैदानाची पाहणी करता तुम्हाला काय जाणून आलंय?
मैदानाच्या पाणीचं असं की मागच्या वेळेला एक देवाच बैल जो होता आपल्या मित्रांचा सौर खडवलीचा, तर त्याची त्या दिवशी जे ॲक्सिडेंट इथं झाला तो एका अपघात ॲक्सिडेंट झाला टेम्पोच्या मुळे. तर त्याचा ज्यावेळेस स्टेटमेंट चालू होती ती माझ्या घरी चालू होती आणि तिथंशी माझ्याच अंगण्यामध्ये त्यांनी प्राण त्याचा मावळला. तर कुठेशीन तरी ते दुःख वाटला आणि त्या गाडा मालकांनी जे त्याच्यासाठी केलेले प्रयत्न होते की दिवस रात, म्हणजे मी जसं रात्री उठायचो तसं बघायचो, त्यांची एवढी सेवा म्हणजे अशी मला तरी नाही वाटला. मीही सेवा करतो पण त्यांची सेवा जी मी बघितली ना त्याला माझा सल्यूट असेल की त्यांनी त्यांच्या नंदीवरती प्रेम केलेला आणि त्याच ठिकाणी मैदानाचे गाडा मालकसुद्धा त्यांच्या सात्वनासाठी तिथेशीन आलेले होते माझ्या घरी. त्यावेळेस आम्ही कुठेशीन तरी त्यांना सांगितलं की तुम्ही मैदानात थोडासा बदल करा, की थांबण्यासाठी असेल या टेम्पोवाल्यांना तिथं बंदी असावी, अशा काही गोष्टींचा आम्ही त्यांना या सांगितलं. म्हणजे आमच्याकडून तिथं अविनाश पवार होते, मी होतो, त्याच्यानंतर मांगरुलचे आपले पप्पू पाटील होते. हे आम्ही सर्वांनी सांगून आज ते काही कारणास्तव त्यांच्या कामानिमित्ताने ते येऊ नाही शकले.
बरोबर.
पण आपण कुठेशीन तरी त्यांना आपण पण सांगितल्यामुळे त्यांनी सांगितलं, दादा तुम्ही मैदानाला या आणि काय आमचं काय करायचं कसं करायचं आम्हाला काही तुम्ही सजेशन द्या, त्यानुसार आम्ही करून घेऊ. आणि त्यांनी आज अप्रतिम म्हणजे मैदानाला कुठेतरी एक शिस्त असावी असं त्यांनी आज चालू काम चालू केलेलं आहे आणि अजून परत संध्याकाळ परत ते काहीतरी त्याच्यात नव्याने बदल करतील एवढी एक अपेक्षा आहे.
दादा, रामशाम मैदान खिडकाळी म्हणजे एक जुना आणि पारंपरिक मैदान आणि इथे आपले वडील असू द्या, पंजोबा असू द्या, आजोबा असू दे, म्हणजे सगळ्यांनी इथं शर्यती केलेल्या आहेत आणि या मैदानाला कुठेतरी गालबोट लागल्यामुळे प्रत्येकाच्या मनामध्ये एक आशंका निर्माण झाली की नक्की मैदानाला झालंय काय?
नाही, गालबोटाचं काय बघा, शेवटला हा अपघाती असतो. आज या अपघातातून मी स्वतः त्याच्यातून गेलेलो आहे की माझ्या मुलाच्या ॲक्सिडेंटच्या टायमाला काय झालं, कसा अपघात झाला तो माझा मला माहिती आणि त्याच्याच नावाने मी आज हरण्या पालवतो, जलवा पालवतो, गुज्जर पालवतो. मागच्या वेळेला पिसारव्या फाटीला जलवाचा ॲक्सिडेंट झाला. जलवाचा झाला तो तेलाच्या कढईच्या समोर गेल्याच्या नंतर कुठेतरी वडापाववाल्यांची हातगाडी पुरा असल्यामुळं तो अपघात झाला, पण त्याच्यातून आपण त्याला जलवाला चांगल्यापैकी त्याची देखभाल करून डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्याला ओके केलेला आहे. काही दिवसात खिडकाळी मैदानालाच जलवा पलाला येईल आणि चांगल्यापैकी पळू. आणि राहिला विषय तुम्ही सांगितलं की हे जुना पारंपरिक म्हणजे देसाई आणि खिडकाळी या मैदानासाठी ज्या वेळेस आमच्याजवळ वाहन नव्हतं तेव्हा आम्ही बसमध्ये या सायकलवरती आम्ही येऊन ह्या मैदानांचा आनंद घेतलेला आहे. आणि सुरुवात माझी बाल्याबैलावरती या खिडकाळी आपला देसाई मैदानातूनच, आपल्या खिडकाळी मैदानातूनच मी चालू केलेला. म्हणजे माझा बैलगाडी क्षेत्रातला हा खेळ हा खिडकालीच्या मैदानातून झालेला आहे. त्याच्यामुळं आवडीने सांगेन की ह्या मैदानाला काकांचा आवाज आणि आता त्यांच्याच आवाजाला आवाज दुसरी एक तोड म्हणजे आपला मानेऱ्याचे राहुल भोईर, म्हणजे हा आवाज ऐकण्यासाठी कुठेतरी या खिडकालीच्या आणि देसाच्या मैदानाला आवर्जून यावा हीच अपेक्षा.
दादा, आयोजकांच्या जाण्यापूर्वी तुम्हाला एक शेवटचा प्रश्न. बघा, मैदान तर खूप चांगली चांगली होतात, चांगल्या चांगल्या सोयी सुविधा होतात. आपल्या अखिल भारतीय बैलगाडा संघटना असू द्या, त्यांनी खूप मेहनत केली आणि आज आपल्याला चांगले दिवस बघायला भेटतात. म्हणजे पदावरती कार्य तुम्ही देखील आहात, आपले मित्र व परिवार आहेत, एक चांगल्या वळणाकडे चाललेले आहेत, काय सांगाल?
ना, आज ती शिस्त आहे म्हणून तर कुठेशीन तरी आज बैलगाडी क्षेत्र आहे. संदीप भाई माले झाले, अविनाश पवार झाले, पप्पू पाटील झाले, आकाश राऊत झाले, अशी काही अजून संजय फलेगावचा, अजून काही राहिले असतील तर ती दिलगिरी व्यक्त नावा करतो, कारण एवढं बोलण्या एवढी आपल्याजवळ वेळ नाही. पण ह्यांच्या आज कुठेशीन तरी एक मार्गदर्शनाखाली कुठेतरी एक प्रेमाची शरद कसं असावी ते करून दाखवलेली आहे. आणि स्वतःही एकामेकाच्या विरोधात खेळून त्यांनी आपल्याला तो एक बोलतात ना शालेचा धडा तो त्यांनी दिलेला आहे. तर असा आनंद करून घ्यावा आणि काही अडचणी असतील तर तिथं समोर उपस्थितीत राहून जर त्यांनी समजून सांगितलं तर ते गाडा मालकांसाठी, आयोजकांसाठी चांगलं राहील.
बरोबर. दादा, हरण्या फॅन्स वाट बघतायत कधी बिनजोडला येऊन कधी बिनजोड गाजवतोय.
नाही, मैदानात उतरेन तर चांगल्या नियोजनात उतरवेन, पण आता आहेत हल्ली चालू वरती पण घाटावरती चांगली चांगली मैदानं आहेत.
बरोबर.
काही लोकांच्या इच्छा असतात की आमच्या बैलात पलावा, आमच्या बैलात पलावा. आता त्या कुठेतरी आम्ही एक पूर्ण करायला घेतलेले आहेत आणि काही दिवसातच नंदी हा आपला खिडकालीच्या मैदानात तर पळेलच आणि चांगल्यापैकी आपण नावातली शरद प्रेक्षकांना एक पाहण्यासारखी शरद करूया.
बरोबर आहे. बरोबर. दादा, शेवटचाच प्रश्न. आता समोर बघते सुताच्या इकडनं आल्याच्या नंतर भरमसाठ अशी जागा आहे, त्याच्यानंतर कुठेतरी खड्डा होता. जे पुढच्या रानाला जास्त पळणारे होते त्यांच्या मनामध्ये एक भीती होती त्या मालकांच्या, त्या मालकांना तुम्ही कशा प्रकारे संदेश देता आजच्या मैदानात बघता?
न आता कोणतीच ती भीती मनात त्यांनी बाळगू नये आणि पाहिजे तसंही त्यांनी जागा अवेलेबल केली. कुठेशीन तरी वडापाववाल्यांच्या ज्या गाड्या असतात तो दुःख मी माझा मी सांगितलं त्यांना कशा पद्धतीने काय दुःख असतो आणि त्यानुसार त्यांनी ठरवलेलं आहे की वडापावच्या पण एक 15-20 फुटांनी किंवा 30 फुटांनी तरी अजून आम्ही मागे घेऊ आणि राहिलेला खड्डा त्याचे त्यांनी प्लेन हे करून जसा एक खेळाडूंचा स्टेडियमच त्यांनी तो आता तयार केलेला आहे. त्याच्यामुळे कुठं हो, चांगल्यापैकी, म्हणजे असं की काही विषयच नाही.
मस्त, म्हणजे एकदम मैदान आवडलं तुम्हाला? चालेल, आयोजकांशी बोलूया. मामा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना मामा.
विश्वनाथ पांडुरंग घरत, रामश्याम मैदान आयोजक.
मामा मामा बघतोय आज आपण रामश्याम मैदान खिडकाळीमध्ये बरेचसे असे चेंजेस आणलेले आहेत. मैदानामध्ये बरेचशा घटना घडल्या, दोन एक घटना घडल्या, त्याच्यानंतर आपल्याला पण कुठेतरी दिलगिरी व्यक्त केली तुम्ही आणि आज कुठेतरी चांगला एक मैदान देण्याचा प्रयत्न करताय. कशा काय प्रकारे तुम्ही चेंजेस केले मैदानामध्ये?
सर्वप्रथम तर देवाबैलाचा मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो, कारण देवाबैलाचा जो मागच्या मैदानामध्ये 30 तारखेच्या मैदानामध्ये जे टेम्पोच्या हिशोबाने जो ॲक्सिडेंट झाला त्याच्याबद्दल आम्ही सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो. पण आता याच्या पुढे असं काय होणार नाही आणि स्वतःवर बाईक नाही टेम्पो सुद्धा येणार नाही, एवढी आम्ही गॅरंटी देतो.
दादा, कुठेतरी चुकी ते छोट्या पोरांची होती, ते कुठेतरी टेम्पोच्या मध्ये आले आणि हा ऍक्सिडेंट झाला, काय सांगाल?
कसं असतं माहिती का, चुकी झाली ते बरोबर आहे, पण आता चुकी जे टेम्पोवाल्यांनी जर त्या पोराला मोठा नुकसान झालं असता बायचान्स म्हणजे देवाबाईलाचं असं होणं गरजेचं नव्हतं, पण काय देवाची लीला आहे ती. खाली गालबोट लागला खिडकाळी मैदानात, दुसरा काही नाही.
आता कशा काय प्रकारे तुम्ही धंदेवाल्यांना किती लांब ठेवणार आहेत? आणि मला तर वाटतं भरमसाठ अशी जागा आहे मैदानाच्या सभोवताली आणि आता एकदम क्लिअर लांबपर्यंत, म्हणजे जितकं मैदान आहे ना तितकाच पुढे थांबायला जागा बनवली तुम्ही.
पहिलेच सर्वप्रथम तर म्हणजे कमिटीवाल्याने आम्हाला सांगितलं की बैल धंदेवाले मागे घ्या, तर आम्ही कमीत कमी तरी 20 फूट पहिले मागे घेतले, आता कमी 10-15 फूट आणखी मागे घेणार आहे. पण कुठेतरी धंदेवाल्यांना सुद्धा काय लाभ होता का आणि बैलांना कुठे इजा होता का म्हणे, त्याच्यापेक्षा आम्ही 10 फूट आणखी धंदेवाल्यांना मागे घेणार आहे.
मला तर वाटतं आता आपण बघतोय की अविनाश दादा पवार यांच्या आईच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त एक चांगला मैदान, कशा काय प्रकारचं आयोजन आहे उद्या?
उद्याचं आयोजन असं आहे, अविनाश पवार म्हणजे कैलासवासी अलका गजानन पवार कथोडे यांच्या पुण्यस्थिती निमित्ताने आम्ही जो मैदान घेतलेलं आहे आणि या उद्याच्या मैदानामध्ये भरपूर काही बक्षीस आहेत.
मग कशा काय प्रकारचे बक्षीस असणार आहे आणि मैदान किती वाजल्यापासून चालू होईल?
मैदान तर म्हणजे बघा सर्व गाडा मालकांच्या हातात आहे. गाडा मालक जर लवकर आला तर आम्ही बी लवकर मैदान करणार. कमीत कमी आम्ही गाडा मालकांना एकच विनंती करतो की सकाळी 11 वाजेपर्यंत आपला मैदान चालू झाला पाहिजे.
ओके, आणि कशा काय प्रकारे बक्षीस असणार आहेत?
बक्षीस आहेत, ढाल आहेत, कूलर आहेत, ट्रॉफी आहेत, असे भरपूर बक्षीस आहेत. पण आम्ही
ओके, म्हणजे सर्वात मोठी शर्यत होईल त्याला सर्वात मोठं बक्षीस दिले जाईल.
हा, सर्वात मोठी शर्यत होईल तर सर्वात मोठी बक्षीस दिली, आणि एकच जर सर्वात मोठी बक्षीस असेल तर म्हणजे 2-3 शर्यती झाल्या तर आपण लोट्स वगैरे करणार आहोत.
ओके, म्हणजे जे जसे नेहमीप्रमाणे आपले बक्षीस वितरण असते ना त्याचप्रमाणे होणार आहे. आणि गाडा मालकांना काय सांगाल की कशा काय प्रकारे तुम्ही रस्ते ठेवलेले आहेत आणि टेम्पोवाल्यांना काय संदेश असेल?
हा,
कारण का समोर साईडला बघता आपण सगळं मैदानाच्या सभोवताली तुम्ही खोदून आणि तिथं बांध बनवलेले आहे कुठून तरी गाड्या नाही जायसाठी.
सर्व गाडा मालकांना माझी एकच नम्रतेची विनंती आहे की आपणला जे टेम्पो येतो बैल घेऊन, त्या टेम्पोला तुम्ही सांगायचं आहे की आपली बैल खाली झाल्याच्या नंतर कमीत कमी 50 फुटावर तर टेम्पो तुम्ही लावून ठेवा, कारण चुकी गाडा मालकांची असतो. आपण हे बैलाच्या टेम्पोमध्ये तर टेम्पोला तुम्ही सांगायला पाहिजे का बाबा तुमची बैल टेम्पो आपल्या लांब घेऊन जा.
कारण हे आपण काय करतो, बैल जिथे उतरतात तिथे टेम्पो ठेवतो.
बरोबर आहे. हं.
म्हणून असं एक घटना घडली, त्याच्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त केलेली आणि आताही करतो. पण परंतु गाडा मालकांनी आपल्या टेम्पोला सांगा की मैदान गाडी खाली झाल्याच्या नंतर तुम्ही बैल टेम्पो बाजूला घेऊन जा.
बरोबर. बरोबर. आता टेम्पोवाल्यांनी लांब थांबायचं तुम्ही बरोबर बोलताय, पण तिथे थांबायला तुम्ही त्यांना बैल उतरवायला तुम्ही जागा केली आहे का?
आम्ही आम्ही सर्वांना बैल उतरा जागा केली, सर्व ढिगार मारलेले आहेत. आता आपल्या बबलू शेट बी आलेले आहेत, ते सांगितले सर्वांनी. आणि प्लस जे काय ढिगार केले त्याच्यावर उतरा बैला आणि आपले टेम्पो बाजूला घ्या.
बरोबर आहे. बघा मित्रांनो, कुठेतरी मैदानाला गालबोट नाही लागणार अशी पण आपण प्रत्येकाला विनंती करूया. आणि हा मैदान एक पारंपरिक मैदान आहे, या मैदानामध्ये येऊन या मैदानाची शोभा वाढवूया. चला, शुभेच्छा देतो तुम्हाला. कशा काय प्रकारे मैदान असणार आहे ते संपूर्ण माहिती घेतली आपण. मग अजून काय सांगू शकताय तुम्ही या मैदानाबद्दल?
अजून मी एकच सांगू शकतो का सर्व गाडा मालकांनी लवकरात लवकर येऊन आम्हाला सहकार्य करा. आणि जे काही आता उद्याचा जो मैदान आहे ते टेम्पो लावण्यासाठी आमचे 5 होलिंडर तिथे असतील. आणि कृपया करून जर टेम्पोवाल्याला सांगितलं होलिंडरनी का बाबा हा टेम्पो बाजूला घ्या, कृपया करून बाजूला घेऊन जावा. कारण नाहीतर काय होईल, टेम्पोला आडी कराल आणि आम्ही आमची पोरं काय 2-3 शब्द उलटे बोलले मग ग्रुपवर चर्चा होतो.
बरोबर.
असं न होता कामा सर्व गाडा मालकांनी टेम्पोवाल्यांनी सांगा का आपले टेम्पो बाजूला घ्या.
बरोबर. चालेल मामा, शुभेच्छा तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी. एक चांगलं मैदान करा आणि हा आपली परंपरा आहे ना ती कायम टिकवून ठेवा. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आयोजकांनी सांगितल्याप्रमाणे कैलासवासी अलकाताई गजानन पवार यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त रामशाम मैदान खिडकाळी येथे भव्य दिव्य असा बिनजोडचं आयोजन केलेलं आहे. संपूर्ण फाटी आपण नेहमीच बघत असतो, त्याचप्रमाणे एकदम फाटी नीट आणि क्लीन आणि तास पण मोठे मोठे केलेले आहेत. आणि या मैदानामध्ये रस्ते चारही साईडून आहेत. आपण डायघर मार्गे येऊ शकता, खिडकाळी मार्गे येऊ शकता, अजून बरेचसे असे नागाव साईड, अजून सगळ्या साईडनं आपण या मैदानामध्ये येऊ शकता. पण जे मैदानामध्ये अपघात होतात ते कुठे ना कुठे थांबवण्यासाठी आपण हा बघतोय डाव्या साईडचा जो मैदान आहे ना तिथे संपूर्ण मैदानातला रस्ता चालू आहे, पण त्याचा जो मार्ग होता तो आपण रूट चेंज केलेला आहे. तो रूट आपण समोरच्या साईडनं बघू शकता, बांध एकदम घातलेला आहे आणि जो समोर आपल्या सुतावरती एकदम नीट आणि क्लीन करून घेतलेला आहे. जो खड्डा होता तो खड्डा पूर्णपणे मातीने बुजून घेतलेला आहे. अजून काम चालू आहे, संध्याकाळपर्यंत एकदम क्लिअर आपल्याला हा रस्ता बघायला भेटेल. आणि समोरूनच टेम्पोवाले जायचे, टेम्पोवाले जात होते म्हणून आपण इथे हा रस्ता बंद केलेला आहे. उजव्या साईडला पण आपण गेलो ना तर तिथे पण सर्व प्रकारे रस्ते बंद करून ठेवलेले आहेत. आणि जो रस्ता आहे ना एकदम मैदानाच्या लांबून तुम्हाला तिथे बॅनर पोस्टर पण बघायला भेटेल. आणि हा रस्ता जिथनं टेम्पोवाले मध्ये घुसत होते, आता रिक्षा जाते बघा, हा रस्ता पण आपण संपूर्णपणे बंद केलेला आहे आणि फाटीच्या बाजूला एकदम खोदून ठेवलेला आहे. मित्रांनो, हा जो रस्ता आहे ना ह्याच रस्त्याने आपल्याला टेम्पो घेऊन जायचे आहेत. हा रस्ता संपूर्णपणे तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत बघायला भेटेल. या एकदम आपल्या डाव्या साईडनं, फाटीच्या डाव्या साईडनं तुम्हाला हा रस्ता बघायला भेटेल. सरळ आपल्याला डायघरला घेऊन जाईल. समोरच्या साईडला आपण बघू शकता एक लॉरी आहे, लॉरी जिथनं जाते ना याच रस्त्याने आपल्याला टेम्पो वगैरे घेऊन यायचं आहे. आणि एकदम रुंद रस्ता आहे, त्याच्यामुळं काहीच टेन्शन नाही. मग एकदम दोन दोन टेम्पो पण आपल्याला निघू शकतात. 3 ते 4 भागातनं आपल्याला येण्या जाण्यासाठी रस्ते आहेत. समोरच्या साईडला मित्रांनो टेम्पोवाल्यांसाठी आहे, जिथे तुम्ही बैल उतरवू शकता. एक राईट साईडला एक जागा आहे आणि एव्हा भरमसाठ अशा 2 ते 3 ठिकाणी आपल्याला जागा बघायला भेटतील जिथे तुम्ही बैल उतरवू शकता टेम्पो लावून. एक ही साईडला आणि समोर दोन साईडला अशा आपल्याला बऱ्याचशा जागा आपल्या रामशाम मैदान खिडकाळी यांच्या ग्रामस्थांनी आपल्याला करून ठेवलेल्या आहेत. आणि या साईडची जी माती आहे ना ती पण थोड्या वेळानं काढताना आपल्याला बघायला भेटेल. इथं पण जर आपल्याला जागा असली ना तर आपण इथं पण टेम्पो उतरू शकता. बाकी टेम्पो न्यायला समोरच्या साईडून जागा आहे.
गौरा तुम्ही इकडे मारा, लेवल मारा.
लेवल होला जागा. लेवल नसेल तर पुढे आणता.
हा, मग तेच सांगतो, लेवल
आपले गुलाल पंच देखील आहेत.
इकडे जागा बघून जाते. जेसीबी वाल्याला बोलून लेवल करून घ्या.